नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक हिवाळा स्पेशल रेसिपी. आज आपण पाहतोय आळीवाचा शिरा. या ना त्या कारणामुळे आपल्या भारतीय महिलांमध्ये आणि लहान मुलांमध्ये ॲनिमिया आढळून येतो. आळीव यावर खूप प्रभावी ठरतात. तसेच हाडांची दुर्बलता, डोळे, त्वचा, केस, रक्ताची कमतरता यावर सुद्धा आळीव खूप गुणकारी ठरतात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आरोग्यवर्धक, बहुगुणी, पौष्टिक तरीही स्वादिष्ट आळीवाचा शिरा.
आळीवचा शिरा करण्यासाठी इथे सर्वप्रथम आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये चार टेबलस्पून म्हणजेच पाव वाटी किंवा तीस ग्रॅम आळीव घ्यायचे आणि आळीवच्या निम्मा म्हणजे दोन टेबलस्पून राजगिरा घ्यायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे. आळीव चवीला तुरट आणि थोडेसे कडू असल्यानं आपण फक्त आळीवाचा हलवा किंवा शिरा कधीच करू शकत नाही, म्हणून आपण यामध्ये आळीवाच्या निम्मा राजगिरा घेतलाय. शिवाय राजगिरा उष्ण असल्यानं आपल्याला एनर्जी मिळते, आपली इम्युनिटी सिस्टम वाढते आणि आपलं वजनसुद्धा नियंत्रणात राहण्यात मदत होते. आणि आळीवामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असल्यानं आपलं हिमोग्लोबिन तर वाढतंच, शिवाय केस, त्वचा आणि डोळे निरोगी राहण्यासाठी आळीवाचा खूप उपयोग होतो. आपल्याला हे दोन्ही जिन्नस अगदी हलकेसे फक्त दोन ते तीन मिनिटंच भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्यांना फक्त गरम करून घ्यायचे. खूप जास्त वेळ किंवा खूप मोठ्या फ्लेमवर जर आपण हे भाजले तर यांना करपट आणि कडवट असा वास येईल, मग आपला शिरा सगळा बिघडेल. हे पहा, आपल्या आळीव आणि राजगिरा भाजून झालेत. आता आपण ते थंड करून घ्यायचेत आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये याची बारीक रवाळ अशी पूड तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या आळीव आणि राजगिरा यांची बारीक रवाळ पूड तयार झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष शिरा तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये चार टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप वितळलं की त्यामध्ये आपण तयार केलेली ही आळीव आणि राजगिरा यांची पावडर घालायची आहे. यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून बारीक रवासुद्धा घालायचा आहे आणि आता हे तीनही जिन्नस आपल्याला मंद आचेवर सुगंध दरवळेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. मी इथे आज आळीव, राजगिरा आणि रवा यांचा वापर केलाय. तुम्हाला जर रव्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही रवा स्किप करू शकता किंवा फक्त आळीव आणि रवा यांचा देखील शिरा तयार करू शकता. हे पहा, आपले तीनही जिन्नस व्यवस्थित भाजून झालेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक चिरलेला काळा सेंद्रिय गूळ घालायचा आहे आणि तो अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं फोडून घ्यायचा आहे. आणि हा गूळ आता आपल्याला या तीनही जिन्नसांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता, परंतु साखरेपेक्षा गुळामध्ये तयार केलेला हा शिरा जास्त स्वादिष्ट आणि चविष्ट लागतो. शिवाय साखरेपेक्षा अधिक पौष्टिक. आपला गूळ पूर्णपणे वितळलाय. आता गूळ वितळल्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला दीड वाटी गरम पाणी घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे. जर थंड पाण्याचा वापर केला तर शिरा चिकट होण्याची शक्यता असते. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
साधारण आळीव, राजगिरा आणि रवा यांचं आपलं एक वाटीचं मिश्रण होतं. त्यासाठी आपण दीड वाटी पाण्याचा वापर करतोय. मी इथे पाण्याचा वापर करतोय. तुम्हाला जर दूध वापरायचं असेल तर तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता, परंतु जर मग दूध वापरलं तर गूळ वापरता येणार नाही, साखर वापरावी लागेल. पहा, आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पाच मिनिटं याला दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पहा बरं, आपल्या मिश्रणानं सर्व पाणी शोषून घेतले आणि घट्टही झालंय. आता पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं हलवून आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर यावर एक टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट, आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, एक टीस्पून चारोळी आणि एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट उपलब्ध नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर केला तरी चालणार आहे. आणि जर यामध्ये तुम्ही अर्ध्या केळीचा वापर केला तर खूपच उत्तम. केळीमुळे खूप छान अशी वेगळी चव येते. आळीव, रवा, राजगिरा, साजूक तूप, सुंठ, वेलची, जायफळ, गूळ हे कॉम्बिनेशनच इतकं भन्नाट झालंय की घरभर काय दरवळ सुटलाय म्हणून सांगू. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये सरते शेवटी एक टीस्पून साजूक तूप घालायचंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे सरते शेवटी एक तूप साजूक तुपाचा वापर केल्यानं आपला शिरा फ्लफी तर होतोच, शिवाय त्याला शाईनही येते. आपला आळीवाचा शिरा तयार झाला. आता गॅस बंद करूया आणि हा गरमागरम पौष्टिक आळीवाचा शिरा आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया आणि आपल्या आवडत्या ड्रायफ्रुट्सनं सजवूया. पाहताना तुम्ही आपल्या शिऱ्याला रंग किती सुरेख आलाय ते. तुम्ही सुद्धा भरपूर पोषण मूल्यांनी आणि खनिज द्रव्यांनी संपन्न असलेला हा आळीवाचा शिरा या हिवाळ्यात एकदा तरी करून पहा आणि वर्षभर आपल्या आरोग्याची चिंता मिटवा. व शिरा कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.